नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. आज करायची आहे भोगीची भाजी. भोगीची भाजी आपण दोन प्रकारची करणार आहोत, एक शेंगसोला आणि एक हिरवी भाजी. हिरव्या भाजीमध्ये आपण मेथीची भाजी, पालकची भाजी आणि कांद्याची पात घेतलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण साहित्य बघूया. शेंगसोला मी घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मसालाही करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तीळ भाजून घेतलेला आहे, आलं, लसूण, खोबरंही भाजून घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर तुम्ही बघू शकता. तुम्हाला जे शेंगदाणे भिजत घातलेले दिसतात ना, ते थोडंसं कोमट पाण्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे शेंगदाणे भाजीमध्ये घालणार आहोत. टॅमॅटो घेतलेला आहे एक, बटाटा घेतलेला आहे एक, चिरून घेतलेला आहे स्वच्छ असा धुवून, तरीही पाण्यात घालायचा आहे आपल्याला. ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. ही भोगीची भाजी या पद्धतीनं जर बनवणार ना तर खूपच छान लागते. तुम्ही बघू शकता मी भाज्या एकही उकडून घेतलेल्या नाही आहे, स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. तेल घेतलेलं आहे मी 3 ते 4 पळी. यामध्ये आता पावटा घातलेला आहे. पावटा आपण छान असा भाजून घ्यायचा. यामध्ये 1 मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पावटा आपला कसा भाजलेला आहे तो. असा पावटा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये वल्ला हरभरा घालणार आहोत. कोणी याला सोला नाही म्हणतं, तेही आपण याचमध्ये भाजून घ्यायचं आहे छान असं. आता यामध्ये वाटाणा घालणार आहोत आपण, तेही छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण जेवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत ना त्या थोड्या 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 करून अशा सगळ्याच घालणार आहोत या तेलामध्ये. आता यामध्ये आपण गाजर घालणार आहोत. तुम्ही बघू शकता बारीक असं मी चिरून घेतलेलं आहे. गाजर चिरताना वरची साली आपण बटाट्याची साल जशी काढतो ना तसं काढून स्वच्छ असं धुवून गाजर घ्यायचं आहे भाजीमध्ये. परत छान असं 1 मिनिटभर आपण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये बीन्स किंवा फरसबी तुम्ही जे म्हणता ते आपण यामध्ये घालणार आहोत. छान अशी ही शेंग आपण भाजून घ्यायची आहे. असं आपण एक एक करून आपण सगळ्या भाज्या यामध्ये घालून छान अशा भाजून घ्यायच्या आणि एक वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे भाज्या आपल्या या तेलामध्येच फ्राय होतात आणि 80% आपण फक्त शिजवून घेणार आहोत आणि 20% आपण ज्यावेळी मसाला हे घालणार त्यामध्ये शिजतात त्या.
आता आपण घेवडा घातलेला आहे. एक मिनिटभर परतून घेऊया. आपण जेव्हा असं एक एक मिनिट परततो ना भाज्या, त्याचवेळी भाज्या या शिजत आलेल्या असतात. तुम्ही बघू शकता तेल गरम असतं, भांडंही गरम असतं, त्यामध्ये भाजत भाजत भाज्या ह्या सगळ्या शिजत येतात. आता आपण यामध्ये वालपापडी घेवडा घालणार आहोत. आम्ही याला वालपापडी घेवडाच म्हणतो. थोडासा मोठा असते पानं याची. छान असं परत आपण एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण बटाटे घालणार आहोत. छान असे बटाटे आपण परतून घेऊया यामध्ये. आता यामध्ये आपण वांग घालणार आहोत. वांग घातल्यानंतर आपण परत एक मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये आपण बोरं घालणार आहोत. बोरं मी अखंडच घेतलेली आहेत, तुम्ही चिरूनही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपण पाण्याचा एकही थेंब या भाजीला वापरलेला नाहीये. आता तेलामध्ये छान असं सगळ्या भाज्या आपण परतून घेतलेल्या आहेत आणि याच भाजीला आता आपण एक वाफ देऊन घेणार आहोत. आहे असंच यावर आपण ताट झाकायचं आहे आणि एक मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता एक मिनिटभर फक्त वाफ देऊन घेऊया. ताट उघडून बघूया आता. एक मिनिटभर वाफ देऊन झाली ना, 80% भाजी आपली शिजलेली असते आणि 20% भाजी आपली मसाल्यानंतर त्या पाण्यामध्ये शिजते. तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजी आपली शिजलेली आहे. वाफ ही छान अशी बसलेली आहे आणि तेलामुळं भाजीला टेस्टही फारच वेगळी येते. भाजीचं जे प्रोटीन असतं ना ते पाण्यातून टाकलं जात नाही. सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून अशा आपण याच तेलामध्ये परतून याच तेलामध्ये आपण मसालाही परतून घेणार आहोत. याच तेलामध्ये आपण अजून थोडं तेल घालूया आणि मसाला करून घेऊया याचा. मसालाही छान असा परतला ना तर ह्या भाज्यांचा वास या तेलाला लागलेला असतो एक प्रकारे वेगळा असा. त्यामुळं जे पाण्यामध्ये आपण शिजवतो ना ते टाकलं जात नाही. आता यामध्ये मी जिरं घातलेलं आहे, टॅमॅटो घातलेला आहे एक छान असा भाजून घेऊया टॅमॅटो.
आता आपण वाटण जे करून घेतलेलं होतं ना ते घालायचं आहे यामध्ये. या वाटणामध्ये मी खोबरं भाजून घेतलेलं घातलेलं आहे, कोथिंबीर, कांदा, आलं, लसूण फक्त एवढंच घालून मी वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण हे छान असं परतून घेऊया आणि तीळ आणि शेंगदाणे हे आपण वेगळं बारीक करून घेतलेलं आहे. तीळ मी या वाटणामध्ये घातलेलं नाहीये. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण असं छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण छान असं तेल सुटेपर्यंत भाजून झालेलं आहे. आता आपण मसाले घालूया. गरम मसाला, धने जिरे पूड, लाल तिखट घालायचे आहे आपल्याला. ही लाल तिखट आमची घरचीच आहे. आणि थोडीशी हळदी घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा. परत आपण छान असं परतून घेऊया हे. सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत, वाफवून घेतलेल्या होत्या ना त्या. तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आणि छान असं आपण या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. छान अशी या मसाल्यामध्ये भाजी आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. जर तुम्हाला ही भाजी सुकी करायची असेल ना तर ह्या भाजीमध्ये आपण फक्त अर्धी वाटी पाणी घालायचं आणि 2 चमचे शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट घालायचं आहे आणि भाजीवर ताट न झाकता भाजी शिजू द्यायची आहे फक्त 20% आपण, कारण 80% भाजी तेलामध्येच वाफवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी थोडीशी अशी घट्टच भाजी करणार आहे, त्यामुळे मी थोडं पाणी जास्तच घालणार आहे. आता यामध्ये आपण पाणीही घालायचं आहे. जर तुम्हाला सुकी करायची असेल पाणी कमी घाला, जर थोडी पातळ करायची असेल तर पाणी जास्त घातलं तरीही चालेल. भाजी खूप छान लागते ही आणि पारंपरिक पद्धत आहे आपली ही. आता सगळ्यात शेवटी आपण ऊस घालणार आहोत यामध्ये आणि शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे मी थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. जर तुम्ही थंड पाण्यामध्ये शेंगदाणे भिजत घातले ना तर ज्यावेळी आपण तेलामध्ये हा सगळा शेंगसोला आपण एक वाफ देऊन घेतला ना त्याचवेळी शेंगदाण्यालाही वाफ देऊन घेतली तरीही चालेल. जर कच्चे घालणार असेल तर त्याचवेळी तुम्ही शेंगदाणे घालू शकता. मी एक गरम पाण्यामध्ये घातलेले होते त्यामुळे मी आत्ता शेंगदाणे घातलेले आहेत. आता यामध्ये मी पाणी घालणार आहे. पाणी आपण गरम करूनच या भाजीमध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पाणी घातलेलं आहे. मला थोडीशी पाहिजे रसरशीत भाजी म्हणून मी थोडं जास्तच पाणी घातलेलं आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी मगाशी शेंगदाणे भाजलेले तुम्हाला दाखवलेले होते ना, ते शेंगदाणे आणि तीळ मी एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. तीळही भाजून घेतलेलं होतं. आता सगळ्यात शेवटी आपण तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता एक मिनिटभर आपण फक्त याला असंच ठेवूया, ताट झाकायचं नाहीये. छान अशी एक उकळी आली ना की आपण गॅस बंद करायचा आहे. थोडासा गूळही घातलेला आहे यामध्ये, तुम्ही गुळाऐवजी साखरही घालू शकता. खरं गुळानं चव खूपच छान लागते भाजीची. भोगीच्या भाजीमध्ये शक्यतो करून गुळच असावा, थोडासा एक बारका खडा. भाजी आपण अशीच ठेवूया, एक उकळी येऊ दे याला. आता आपण हिरवी भाजी करून घेणार आहोत. हिरवी भाजी करण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. गरम झालं की यामध्ये तेल घालायचं आहे. हिरवी भाजी म्हणजे आपण मेथीची भाजी, पालकची भाजी, कांद्याची भाजी अशा आपण सगळ्या एकत्र करणार आहोत. ही भोगीसाठी भाजी आमच्याकडे बनवतात. तुमच्याकडे जर त्याच भाजीमध्ये ह्या सगळ्या भाज्या घालत असतील तर तुम्ही घालू शकता. तेल गरम झाले की यामध्ये मी लसूण घातलेला आहे. लसूण फक्त कुटून घेतलेला आहे. मिरची घातलेली आहे. पालकची भाजी चिरून धुवून अशी घातलेली आहे. कांद्याची पात घातलेली आहे अर्धी वाटी. आता आपण मेथीची भाजी यामध्ये घातलेली आहे. छान अशी आपण परतून घेऊया. आणि यामध्ये फक्त डाळच घातलेली आहे. मी डाळ ही भिजवून घेतलेली होती. भाजी बनवायच्या अगोदर मी एक अर्धा तास डाळ भिजत घातलेली होती. आता छान अशी आपण परतून घेऊया आणि ह्याला न झाकता आपण भाजी बनवायची आहे. भाजीवर, या हिरव्या भाजीवर झाकण झाकलं ना तर भाजी अशी काळपट होते, भाजीचा रंग बदलतो. जसा आहे तसा हिरवा भाजीचा रंग जर आपल्याला पाहिजे असेल ना तर भाजी न झाकताच आपण शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. आता या भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आहे अशीच आपण भाजी शिजवून घेणार आहोत. आमच्याकडे अशी भाजी ही हिरवी भाजी सुट्टी बनवतात भोगीसाठी, म्हणून ही मी भाजी सुट्टी बनवलेली आहे. खूप छान लागते चवीला आणि नैवेद्याला ही भाजी आमच्याकडे मान आहे ह्या भाजीचा. तुम्ही बघू शकता आपली भाजी कशी झालेली आहे, रंगही बदललेला नाहीये. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आजची भोगीची भाजी दोन्ही प्रकारची तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.